बँकेचा स्वतःचा क्यू आर कोड आपण डेव्हलप केलेला असून त्याद्वारे शेकडो ग्राहक आपला त्या क्यू आर कोडचा फायदा घेत आहेत. आणि डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमात बोलायचं झालं तर आज आपलं जे मोबाईल बँकिंग असेल, ए टी एम कार्ड असेल किंवा पॉज असेल, ह्याच्यामध्ये आपले डेली पन्नास हजारच्या वर ट्रान्झॅक्शनचा कस्टमर फायदा घेत आहेत. म्हणजे महिन्याला हे ट्रान्झॅक्शन जवळजवळ साडेतेरा लाखाच्या वर होत आहेत आणि ही अमाऊंट कित्येक कोटीच्या घरात आहेत. म्हणजे आपली राजगुरुनगर सहकारी बँक ही डिजिटल सेवेच्या माध्यमात ही नॅशनलाइज बँक, कमर्शियल बँक यांना लाजवेल ह्या प्रकारे आपण डिजिटल प्लॅटफॉर्मवर काम करत आहोत. ही बँकेच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे. पी अंतर्गत जे आपण दोनशे चव्वेचाळीस लोकांना कर्ज वाटप केलेले आहेत, ज्यामध्ये हा एम एस एम ई अंतर्गत म्हणजे M S M E micro small medium enterprises ह्या अंतर्गत P M E G P Prime Minister Employment Generation Programme ह्यामध्ये सबसिडी मिळणारी, सबसिडीला पात्र ठरणारी राजगुरुनगर सहकारी बँक ही आपली पुणे जिल्ह्यातली पहिली नागरी सहकारी बँक आहे. परंतु त्या माध्यमातून आपण आजपर्यंत दोनशे चव्वेचाळीस कर्जदारांना चौदा कोटी सुमारे कर्ज वाटप केलेले आहेत आणि कर्ज वाटप करणारी ही आपली महाराष्ट्रातील नागरी सहकारी बँक आणि डी सी सी बँक याच्यामध्ये आपली राजगुरुनगर सहकारी बँक ही एक नंबरची बँक आहे, हे मला अतिशय अभिमानाने ते सांगावेसे वाटते. सांगायचे की ह्या माध्यमातून पंचवीस ते पस्तीस टक्के सबसिडी आपल्या कर्जदारांना मिळते, परंतु ह्यामध्ये P M E G P अंतर्गत टोटल चारशे व्यवसाय येतात. मला पत्रकार मित्रांना विनंती हीच आहे की तुम्ही ह्या पी एम ई जी पीला राजगुरुनगर बँक जी पात्र आहे याचा जास्तीत जास्त प्रसार करा की आता आपल्याकडे जी येणारी प्रकरणं आहेत ही फक्त दुग्ध व्यवसाय आणि गोठा बांधकाम याच्यावर जास्त प्रमाणात तो क्वांटम आहेत, तर इतर लघु कुटीर उद्योग आहेत त्याला आपल्या तालुक्यातील आपल्या आजूबाजूच्या नऊ तरुणांनी जास्तीत जास्त या योजनेचा फायदा घेऊन सबसिडीचा फायदा घ्यावा अशी मी तुम्हाला ह्या माध्यमातून विनंती करत आहेत. कारण की यामध्ये मिळणारी जी सबसिडी आहे ही पंचवीस ते पस्तीस टक्के आहेत आणि हे खूप मोठा सबसिडी आहेत. व्यवसायामध्ये आता याच्यामध्ये जवळजवळ चारशे व्यवसाय आहेत. याच्यामध्ये हॉटेल सर्व्हिस सेक्टरमध्ये बोलू का, सर्व्हिस सेक्टरमध्ये आपल्याला वीस लाखाची सबसिडी मिळते आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये पन्नास लाख रुपयाची सबसिडी मिळते. आणि आत्तापर्यंत आपल्या जे मगाशी मी जे म्हटलं ते आपल्या खातेदारांना सबसिडी यायला सुरुवात झालेली असून जवळजवळ छप्पन लाख रुपयाची सबसिडी आता कर्जदाराच्या खात्यावर जमा झालेली आहे. याला क्रायटेरिया एवढाच आहे की कर्जदारांचे ते खातं एन पी एस जाऊन द्यायचं नाही आणि त्याचा सिबिल हा आपला सातशेच्या वर असला पाहिजे. अशा लोकांचे आपण सबसिडीला प्रकरणं दाखल करून घेतो.
हॉटेलिंग असेल.
हॉटेलिंग आहे, तुमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, ट्रान्स तुमचे आपण आता पोकलँडला सुद्धा आपण कमर्शियल व्हेकल आहे त्याला सुद्धा आपण याच्यामध्ये P M E G P अंतर्गत देऊ शकतो. तुमचे बूम लिफ्ट आहेत, कु कटूर कुटीर उद्योग आहेत, पोल्ट्री व्यवसाय आहे, कुक्कुटपालन आहे, यांना ह्या माध्यमातून सबसिडी मिळू शकते.
फूड प्रोसेसिंग उद्योग आहे
फूड प्रोसेसिंग आहे, पी एफ एम ए याला आपण आपली बँक पात्र ठरलेली आहे, त्याच्यामध्ये आपले नऊ प्रपोजल आत्तापर्यंत आपण सँक्शन केलेले आहेत.
आणि आपलं इंडस्ट्रीयल याच्यावर जे लोक व्हेंडर्स अवलंबून असतात, ते जे छोटे छोटे व्यवसाय असतात त्यांना सुद्धा आपण याच्यामध्ये घेऊ शकतो.